नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहत आहात सार्थक न्यूज. श्रमिक नगर भागातील सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर आणि सौ कावेरी कांडेकर यांनी महिलांसाठी गरबा दांडिया प्रशिक्षण शिबिराचे आयोजन केलेलं आहे. आपण ती बातमी कव्हर करण्यासाठी आलेलो आहे. आपल्यासोबत कल्पेश कांडेकर आहेत, कावेरी कांडेकर आहेत आणि माझ्या मागे जे आपण महिला भगिनी पाहत आहात, आपण त्यांना विचारू का नेमकं हे प्रशिक्षण तुम्हाला कसं वाटलं, काय आहे तुम्हाला हे प्रशिक्षण शिकून?
प्रशिक्षण अगदी योग्य आहे आणि खूप चांगलं आहे, जेणेकरून महिलांना एक चांगल्या प्रकारे प्रोत्साहन भेटतं आणि त्यांना एक वेगळ्या दिशेला वळण भेटतं की त्या घरातून बाहेर पडण्यासाठी त्यांना जे या लोकांनी जे प्रोत्साहन केलं आहे ते सर्वात भारी आहे आणि ते खूप योग्य आहे असं मला तरी वाटतं आणि हे यापुढेही व्हावं अशी माझी इच्छा आहे.
किती दिवसापासून तुम्ही इथे प्रशिक्षण घेत?
मला येऊन तरी 3च दिवस झाले, पण हे जे आहे गरबा वर्कशॉप चालू आहे त्याला आता एक 9 ते 10 दिवस होत आहेत, पण तरी महिलांनी खूप चांगल्या प्रकारे केलं आहे आणि जे कोर्स आहेत ते पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांना शिकवत आहेत आणि सहभाग पण चांगला घेतो.
दीदी, तुला काय वाटतंय?
या एरियात पहिल्यांदाच वर्कशॉप सुरू झाला, आम्हाला खूप आनंद झाला आहे. आम्ही पहिल्या दिवसापासून रोज येतो इथं वर्कशॉप गरबा खेळायला, खूप मजा येते आम्हाला.
आपल्यासोबत दुसऱ्या काही महिला भगिनी आहेत. दीदी, तू किती दिवसापासून दांडिया खेळते आणि कसं प्रशिक्षण तुला उपलब्ध करून दिलं कल्पेश भाऊंनी?
मी 4 दिवसापासून इथे वर्कशॉपला येते आणि मला इथे खूप काही शिकायला भेटलं. तसंच ज्या महिला घराबाहेर निघत नव्हते ते ह्या वर्कशॉपमुळे घराबाहेर येत आहे. तर thank you so much, तुम्ही आमच्यासाठी एवढं ऑर्गनाईज केलं.
काय काय शिकली तू?
तसेच मी इथे गरबा तर शिकलीच शिकली, प्लस आम्ही न्यू सॉंग्सवर रील्स पण बनवल्या आणि एकदम एकदम अतिशय पद्धतीने त्यांनी आम्हाला गरबा शिकवला.
आपल्यासोबत काही महिला पण आहेत. ताई, काय शिकल्या तुम्ही आणि कसं प्रशिक्षण तुम्हाला भेटलं?
खूप छान प्रशिक्षण भेटले.
मी फर्स्ट टाइम गरबा शिकले इथे. मला कधी अनुभव बी नव्हता, कधी नाचता बी येत नव्हतं, काहीच नव्हतं. इथे आल्यापासून खूप छान. मी धन्यवाद करते सुषमा सरांचं आणि कावेरी मॅडमांचं की त्यांच्यामुळे आज एवढ्या महिला मंडळ आणि मुली सगळ्या जमा झाल्या या निमित्ताने. त्यांचा खूप खूप आभार आहे.
आपल्यासोबत ताई, तुम्ही गरबामध्ये आल्या होत्या, किती दिवसापासून तुम्ही प्रशिक्षण घेता?
मला 4 ते 5 झालेले आहे. सरांचं खूप खूप धन्यवाद. सरांनी हे करून दिलं त्याबद्दल. गरबा आम्हाला बिलकुलच येत नव्हता. सरांमुळे आम्ही, गरबाच्या सरांमुळे आम्ही शिकलोय गरबा. सरांचाही thank you. पहिले तर दादा आणि ताई त्यांचं धन्यवाद. आम्ही खूप दिवसापासून म्हणजे बाहेर निघालेलोच नव्हतो आणि या निमित्ताने आज आम्हाला गरबा प्रशिक्षण मिळालं, त्याबद्दल दादांचे आणि ताईंचे खूप धन्यवाद.
एक मिनिट, 2 मिनिटं.
कावेरी मॅम आणि कल्पेश सरांनी खूप छान
गरब्याचं एक ठेवलेलं आहे इथे, त्याच्यामुळे आम्हाला खूप प्रोत्साहन मिळत आहे. मी आयुष्यात कधी गरबा खेळले नव्हते, पण आज म्हणजे करते आज प्रॅक्टिस.
भाऊ इकडे असं वहिनी.
कावेरीताई आणि कल्पेश दादा यांचं मनापासून धन्यवाद आणि खूप आनंद आम्हाला, म्हणजे कधी आम्ही बाहेर गेलेलोच नव्हतो आणि असा उपक्रम आम्ही बघितला नव्हता. आणि thank you so much दादा, तू पण दादा खूप इतका सुंदर शिकवता, तर मला खूप आनंद झाला. असं वाटतं कामावर सुद्धा चित लागत नाही आणि असं वाटतं लवकर यावं. आणि परत एकदा धन्यवाद तुमचे सगळ्यांचे.
मुख्य आयोजक कल्पेश कांडेकर आपल्यासोबत आहेत. भाऊ, ही संकल्पना कशी सुचली?
हा आमचा एरिया जो आहे, या एरियामध्ये आधी कधीच असे उपक्रम झालेले नाही. माझ्या एवढ्या माता भगिनी कधीच एकत्र कधी गरबा खेळताना दिसला नाही. आणि आता या इथे ज्या ट्रेन झालेल्या आहेत, या नगरात गरबा खेळताना नक्कीच गावात खेळायला जातील, एवढ्या या ट्रेन झालेल्या महिला आहेत. आणि या महिलांचं दिवसभर काम करून कुठेतरी माइंडला एक रिफ्रेश पाहिजे. काय असतं का, आपण दैनंदिन जीवनामध्ये आपलं स्वतःचं आयुष्य विसरलेलो असतो, ते कुठेतरी परत मिळावं आणि ह्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर कधी एक स्मित हास्य यावं. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे, लाडक्या बहिणींना टार्गेट करा, लाडक्या बहिणी तुम्हाला टार्गेट करते. तर अशामुळे ही कन्सेप्ट डोक्यात आली का या लाडक्या बहिणींना कुठेतरी काहीतरी एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि एक आनंद घेता आला पाहिजे. काय असतं का, दिवसभर काम करून या सगळ्या माता भगिनी दमून जायला असतात, पण आज ते 8 दिवसापासून येत आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावर बघा तुम्ही आता सुद्धा किती एनर्जी दिसते. म्हणजे एवढा आनंद घेऊन सुद्धा एकाही चेहऱ्यावर असं तुम्हाला थकवा जाणवणार नाही. म्हणजे ह्या माझ्या बहिणी दाजींना ज्या वैतागलेल्या आहेत त्या यांच्यावर तर थकवा दूर करतात. तर ह्या त्याच्यामुळे ना असं एक डोक्यात आलं का महिलांना कुठेतरी गरबा म्हणून आपण एकत्र घेऊ शकतो, एक प्लॅटफॉर्म देऊ शकतो. म्हणून मग आम्ही या कोरिओग्राफर सरांना भेटलो, अजून आमचे हे दुसरे सर आहेत यांना भेटलो, यांच्यावर अजून 2 लेडीज आहेत त्यांना भेटलो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं का आम्ही तुम्हाला मदत करू. मग मदत करू तर मग त्यावेळेस मग हे ठरलं की एक प्लॅटफॉर्म भेटतोय आपल्याला, एक अभ्यासिकेचा आपल्याला हॉलसुद्धा भेटला. या हॉलची परिस्थिती या ताईंना चांगलीच माहिती आहे, कारण या सर्व पहिल्या दिवसापासून येत आहे. मग दुसऱ्या दिवशी आपण हे कलर वगैरे करू, नगरपालिकेचा जरी हॉल असला तर स्वखर्चाने बाहेरून आणून एक कलर करून मग हे आपण इथं गरब्याचं शॉप चालू केलेलं आहे. आणि आता या माझ्या बहिणी एवढ्या हॅपी आहे, हेच आम्हाला पाहिजे होतं आमच्या कांडेकर घराण्याला. तर हँड्सऑफ सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना की ज्यांनी आमच्यावर एवढं प्रेम दाखवलं, विश्वास दाखवला आणि तुम्ही इथे सगळ्या आनंद घेत आहे.
वहिनी, किती बॅच मध्ये महिला येत आहेत?
सर्वप्रथम विशाल सर आणि समीर सरांना धन्यवाद, त्यांनी आम्हाला एवढा वेळ दिलेला आहे आणि अत्यंत हाय लेवलच्या एनर्जीने सगळ्या महिलांना गरबा शिकवत आहेत, त्याबद्दल सगळ्यात पहिले त्यांचे धन्यवाद. आपला सर्वात प्रथम एकच बॅच घेण्याचा निर्णय होता, पण सरांचं प्रशिक्षण आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि महिलांची एनर्जी बघता आम्ही जवळजवळ 3 बॅचेसमध्ये महिला महिला गरबांचं आयोजन केलेलं आहे आणि सगळ्या महिलांची एनर्जी ही शेवटपर्यंत अशीच टिकून राहील हीच त्यांना मी विनंती करते आणि सरांनी अशाच प्रकारे आम्हाला मार्गदर्शन करावं याबद्दल त्यांना पण विनंती करते आणि महिलांनी एवढा छान प्रतिसाद दिला त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
सर्वात प्रथम आभार विशाल सर आणि समीर सरांचे करते मी, त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं. आणि दुसरा नंबर कल्पेश सरांचा आणि कावेरी मॅडमांचा, त्यांच्यामुळे आज सगळ्या महिला एकत्र आलेल्या आहेत. आज ज्यांनाही कोणाला काहीही जमत नव्हतं, त्यांच्यामुळे आज सगळ्या महिला मुली सगळ्या आज एकत्र येऊन आनंद साजरा करतात. असं दरवर्षी तुम्ही आमच्यासाठी असं फ्रीमध्ये गरबा ठेवा, <laughs> एवढीच विनंती.
Thank you so much, तुम्ही आमच्यासाठी गरबा वर्कशॉप ऑर्गनाईज केलं. ज्या महिला घराबाहेर निघत नव्हत्या त्यासुद्धा आज गरबा शॉपला येत आहेत, ती तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. आणि तसंच आम्ही सुद्धा ह्या गरबा वर्कशॉपमधून खूप काही शिकलो आहे. तसंच त्यांनी आम्हाला टीचसुद्धा त्याच प्रकारे केलं आहे. तर thank you so much.
सर्वात पहिले मी कल्पेश दादा आणि कावेरी वहिनी यांना thank you म्हणेन, खूप thank you. त्यांनी श्रमिक नगरमध्ये गरबा वर्कशॉप ठेवलं, ते पण फ्रीमध्ये. सगळ्या लेडीज, सगळ्या मुली त्यांचं जॉब आणि जे काही काम करतात ते सोडून ते इथे येतात आणि त्यांचं जे स्किल आहे, कौशल्य डान्स, जे त्यांना कधी दाखवता येत नाही, पहिली गोष्ट ते बाहेर काढतात की त्यांना डान्स येतो, काय त्यांना गरबा येतो, दांडिया येतो, ते सगळं करतात. आणि आमचे जे दोन्ही डान्स सर आहेत, विशाल सर आणि समीर सर, ते पण आम्हाला खूप सिम्पल आणि इझी इतके छान छान स्टेप शिकवतात की आम्ही लगेच शिकून जातो. Thank you so much.